ए, ए.
ही लाईट गेलेली, लाईट गेली.
रस्ता चुकला पण है ना?
नाही नाही, गप, असं काय बोलू नको.
चकवा लागणं हे खूप साहजिक आहे आमच्या इकडे.
हो, ए,
आज तो माहोल केला ना, त्याच्या आमच्या हातभर फाटली.
हा, घाबरू नको याला. कधीच वरून वातावरण. ए, ए! नमस्कार मित्रांनो, हाय गाईज, जय महाराष्ट्र. आता आम्ही चाललोय घरी, घरी जात होतो मंदिराचं दर्शन करून. आता हे वातावरण असं झालंय की विजा कडकडत आहेत आणि आमचा भाव आद्या भाव घाबरलाय.
एकदम जोरात. हा,
काय माहिती का नाही का घाबरलाय, पण तो म्हणतो विजांपासून मला धोका आहे, भीती वाटते.
भीती वाट भीती वाटते. त्याच्या बुवान सांगितलं ना त्याला.
आता कोण आहे त्याचा बुवा काय माहित नाही, पण असं क्लायमेट झालंय तुम्हाला काय बघा, हे बघा, हे बघा, एकदम हे बघा काय सीन झाला बघा ना, बघा वरती काडकाड कुड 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 कुड.
त्यावर ना फुल एकदम धूरबीर येतोय. हा बघा, हा बघा, स्वतः साऊंड इफेक्ट देतोस काय?
काचेतून येत नाही ना साऊंड इफेक्ट.
नाही, आला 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 तो चमकताय जोरात आणि एकदम अशा नाही पडतायत कुठं ना कुठं तरी तिथं.
हा बघा, हा बघा, हा बघा, बघा ना, बघा ना, काय बघा ना, क्लासिक आहे बघा. कडकड कडकड कडकड. हे बघा, बघा, बघितलं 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 तुम्ही?
सांगते ना, पडली कुठेतरी पडली असणार आहे.
हे असं बेकार आहे बघा. आणि हे लाईट, गाडीवाले लाईट मारतायत सारखी तिथनं तिथनं.
हे काय केवढी मोठी लाईट, जत्रा पुरी एकदम केलेला.
हे बघा काय दिसतंय बघा. आणि हे पोरं घाबरलेत फुल.
हो, मी याला गाडी मग मी चालवतोय, काय घाबरले हो.
आद्या आद्या पण घाबरलाय, फुल घाबरलाय भाऊ. क्लायमेटच असं झालंय ना, म्हणजे ती विजा अशी समोर काचेची इथं अशी पडणारच होती, पण ती
लय नक्की ढकल ढकलते ढकलते नाही, पण कुठेतरी जवळ पडली बघा बघा.
हे बघ, बघ, बघ.
आणि आणि आवाज जोरात येतोय आता.
हा, काय रे? हे बघा रोडवर धूर दिसणार नाही तुम्हाला.
रोडवर धूर दिसतोय, दिसतोय का?
दिसतंय दिसतंय, हा दिसतंय दिसतंय. बघा बघा, हे बघा काय जबरदस्त जबरदस्त.
हा, रोडवर धूर बघा किती आहे. काहीतरी वेगळंच झालंय वातावरण, भूताचं वातावरण आहे. भूतात भूताटकी असं वाटतं.
समोर चुडेल आली तर मजा येईल.
बघा, भूतान स्वतःच बंद केला.
हे बघा, हा बघा धूर जबरदस्त ना तुम्हाला वाटतं?
पत्या पत्या खाली घे, पत्या खाली खाली घे.
बघा बघा, ए,
ही लाईट गेलेली, लाईट गेली.
घाबरू नको याला. कधीच वरून वातावरण ए, जबरदस्त बेकार बेकार.
बेकार बेकार एकदम बेकार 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 एकदम.
मला वाटतं आपल्याला लवकर निघायला पाहिजे.
पोचलं पाहिजे. मी हे बटन बंद केला आणि धाड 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 एकदम आवाज पण जोरात झाला, आवाज जोरात झाला त्याला.
बेकार बेकार काय संपतोय काचेचे. ते बघा, हे बघा, हे बघा.
बघा बघा वातावरण ना. आणि आता सांगतो, दिवाळी संपत आले आणि हा इकडे कोकणात हा वातावरण आहे, लक्षात घ्या.
हा फटाके फुटतात,
फटाके हे पाऊस फटाके फोडतोय.
पाऊस पडत मग
भरतीचा पाऊस म्हणजे फुल धुमसान उडवतोय. हर कंटिन्यू कंटिन्यू आणि कंटिन्यू आहे.
रस्ता चुकला वाटतंय, रस्ता चुकला पण नाही ना.
नाही नाही, गप, असं काय बोलू नको.
आधीच इकडे ह्या आमच्या
आपण देवदर्शन करून आलेला आहे, देव असं आपल्यासोबत करणार हो, कॉमन आहे.
चकवा लागणं हे खूप साहजिक आहे आमच्या इकडे. हम्म कॉमन आहे.
चकवा लागला की कसं आम्ही गाडी लावून डायरेक्ट झोपणार. ते उद्या बघू काय होतंय ते, मग ते उद्या बघणार.
झोपणार असा विषय. मग आम्ही काय सुटत नाही इथून.
आधी पेट्रोल कमी आहे गाडीत
<laughs> कुठं अडकण्याची शक्यता असण्यापेक्षा आपण स्वतःच अडकलेला नाही झोपलेला परवडते.
खूप आहे. हा, स्वतः गप झोपायला, उद्या सकाळी स्टार्टर मारून निघायचं बुवा. हे आपण हे नाही करायचं जास्त.
सीन बघा ना, हा
बिचारा आद्या बोलतोय मी कुठं झोपलो असतो, मला तुम्ही घेऊन आलात, असं आद्या बोलतोय.
सीन बघा कसा आहे, कसं वाटतंय रे वैभव. क्लिअर दिसतंय रे, कसं काय क्लिअर दिसतंय तू? साहेब बंद कसं करू इथून?
जरा माहोल एकदम टाईट करतोय रे तो.
मॉल टाईट नाही, मॉल टाईट होईल आपला.
आवाज जोरात आहे, पण आवाज जोरात आहे, खाड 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 रस्ता एकदम जो धडकवतोय.
हा काय
रस्ता पण त्यात
आला ना, आला ना तुम्हाला आवाज खाडखाड कुडकुड. आता
आणि रस्ता आणि रस्ता पण एकदम फुल हे आहे. अरे अरे हो, जाऊ दे आम्हाला, जाऊ दे.
अरे गाडी
हे बाईक सगळ्यात जास्त भीती ना बाईकवाल्यांना आहे, कारण विषय असा आहे ना,
पडली की सांग.
किती उघडे येत आहेत, उघडे उघडे म्हणजे गाडीवर उघडे येत आहेत
उघडे येतात ना ते आणि ना पडतायत कुठं ना कुठं तरी या विजा, असं नाही ज्या मोठ्या चमकतायत ते पडतायत कुठेतरी आणि दणकून पडतायत एकदम.
आणि बेकार पडतायत.
काय जोरातच पडतोय एकदम जोरात.
खूप खूप बेकार झाले, खूप बेकार.
आणि पाऊस नाही पडत आहे पण सुका जो हे सुटलाय ना नुसत्या माहोल एकदम बेकार.
पाऊस अजिबात पडत नाही, पण ते जे वरती ढगाने क्लायमेट केलंय ना ते बेकार गेले.
पाऊस अजिबात नाही, एक थेंब नाही पावसाचा. हा, आणि नुसत्या विजा चमकतायत,
कडकड कडकड नुसते असा.
ढगान जो माहोल केलाय ना त्याच्या अक्षरशः हातभर फाटत.
हा मग बघ भावाची भावाची समजून जा.
हातभर पडतं ना, फाटले फुल फाटले. नाही तो मगाशी जे जोरात वीज चमकली ना तेव्हा मी हात टेकलेले, मी म्हटलं इकडे कुठं पडते तर आपण वाटतं कुठेतरी गाडी कुठल्या तरी गॅरेजला कोणातरी घरात जाऊन
हा पडते
मी म्हटलेलो आता काय
झोपू डायरेक्ट गपचूप.
आग द्यायची गरज नाही.
घरातनं तीन चार फोन आले, ते घरात या कुठं फिरताव
आम्ही सांगितलेलं निघतो निघालोय म्हणून,
पण या ना घरात या,
निघालेला.
पण हे क्लायमेट बघून खूप हे बघा काय क्लायमेट आहे बघा ना, बघा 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 चमकतंय नुसतं.
डेंजर वाटते, भीती वाटते.
पाऊस कुठेतरी पडतोय पण काय माहित नाही कुठे पडतोय.
हो
मी आता शोध घ्यायला जातो.
आता घरी जाणार, शोध घेत नाही आता, शोध मोहीम बंद, आता घर मोहीम.
असा क्लायमेट असल्यावर कधीच एकटे फिरायचं नाही, लक्षात ठेवा. आणि जंगलात जंगलात आणि कोकणात कधीच असं एकटं फिरायचं नाही असा क्लायमेट असेल तर.
एकटे काय बाहेर फिरू नका पहिली गोष्ट, आणि अशा रोडवर
हा जर साईडला घर असतील तर ठीक आहे, पण जर घर नसतील आणि फिरताय तुम्ही
आणि झाडाखाली तर बिलकुल उभे राहू नका.
तर मग बेस्ट ऑफ लक तुम्हालाही आणि आद्यालाही. आद्या बघा, आद्याला सगळं माहिती आहे कसं जंगलात फिरायचं कसं नाही, त्याला एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीचा.
आद्या फुल रानातला माणूस आहे, अजून पण बाहेर विजा चमकताय, तुम्हाला त्या पाचच्या काचेत असं चमकताना दिसत तरी आद्या इथनं चालत येऊ शकतो.
हा आता जरी आद्याला उतरवला आम्ही तरी तो येऊ शकतो, एवढा त्याच्यात आहे.
दम आहे.
हो ना आद्या, म्हणजे खरं सांग ना, रोज आपलं खोटं नको, म्हणजे आपण बोलतोय खोटं वाटतंय.
हो येऊ शकतो फक्त एक छत्री.
हा हा छत्री पाऊस झाला तर बरोबर आहे, त्याचं पण बरोबर आहे, छत्री पाहिजे.
कशाला आद्या ते याची काय हे घे, गाडीचा कव्हर घे.
सायाचं पान केळीचं पान आपण.
आपलं प्रकाश बघा, गाडीवाले प्रकाश बघा, काय मध्ये बघा ना, काय लाईट आहे त्यांची.
हो, दे जरा जागा दे.
चूत मारी चाले मोठी इनोवा घेऊन आम्हाला
चुतमारी झाली.
तेच ना,
तिकडनं काय दिसलाच नाही मला, कुठं आहे किती कायच दिसला.
कोणतरी ओरडलं अरे बाई सारखं.
काय सर तो सिटी मारतोय.
आबा शिट्टी मारतोय तो, बाईकवाले शिट्टी मारत होता.
तो म्हणतो जास्त राहू.
अरे हे फुल लाईट करून येतात. दुसरी जर गाडी येते तर मला सांगा, जर दुसरी गाडी येते नाही रे, मग ते बघ ना रस्त्यात दिसत नाही, असा विषय होतो माहिती आहे.
तू पण फुल लाईट ठेव ना, काय होते?
जर आपण दुसऱ्याला पण हे करायची, स्वतःच्या पण डोळ्याला त्रास. जर समजा एक गाडी पास होते ना, तर तुम्ही डिप्पर केलं पाहिजे ना, मी डिप्पर करतोय असा विषय आहे ना. तर मग मला पण दिसत नाही, पुढचा रस्ता पण दिसत नाही, आणि कसा बारीक रस्ता आहे, कुठे इकडे दगड बिगड लागला झाला.
तू अप्पर डिप्पर मग घरातून बाहेरच राहत,
मग वाटतंय घरात मला काय देणार नाही वाटतं, गाडी काय देत नाहीत. अजून पण विजा जोरात चमकतात आहे.
घरातून डायरेक्ट बाहेर अंगण्यात. एक गाडी गेली पुण्यात.
हे बघा आता एक गाडी, हो एक गाडी भावान नेणार पुण्यात, माझी खाली वर आहे
मला अटक करा पुण्यात. गेलाय निखिल, गेलाय आमचा पुण्यात.
पुणे, तिथे पुणे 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 काय माहिती हो, तोंड दिसतंय की नाही आमचं काय माहिती आहे.
कोणी तिथे होणे. अरे
आता मी व्हिडिओ काळो काळो दिसतंय.
नाही दिसत नाही रे, काळं काळं दिसतंय.
आम्ही आता म्हणजे चॅनलवर ना एकदम भारी कॉन्टेंट टाकणार आहे, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ जास्त करून. प्लॅनिंग चांगलं चालू आहे, फक्त तुमचा सपोर्ट चांगला पाहिजे.
पण त्याचा मुहूर्त आणि त्यांचा
आणि तो हा त्याचा शुभ मुहूर्त पण करणार आहे, पण त्या मुहूर्तासाठी ती जी वस्तू आम्ही शोधतोय ती वस्तू आम्हाला चांगली भेटली पाहिजे,
ते अजून भेटत नाही आम्हाला. ती भेटली
ती लगेच शुभ मुहूर्त चालू. आणि पण तुम्ही जर तुम्हाला ते करायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर ते बघायचं असेल ती वस्तू, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून द्या.
मुहूर्त झाला. हा येस, तरच तुम्हाला समजेल ते काय आहे.
काय आहे नक्की सरप्राईज, एकदम सरप्राईज.
इंस्टाग्राम पण आमचं चॅनल आहे, इंस्टाग्रामला पण फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तिथून डिटेल्स समजेल बुवा काय करणार.
हो मी इथं मी खाली इकडे इथे म्हणजे व्हिडिओ जेव्हा चालू आहे ना तेव्हा इकडे खाली इंस्टाग्रामचं I D तुम्हाला मेन्शन करेन, तिथं डायरेक्ट इंस्टाची I D आहे, तिथे तुम्ही टाका, म्हणजे ती सर्च करू शकता तुम्ही डायरेक्ट तिकडे इंस्टावर.
हा I D देऊन ठेवते, फॉलो करून ठेवा. तुम्हाला इंस्टावरून पण समजेल बाबा काय आहे.
हा आम्ही
तुम्ही जर युट्यूबला सबस्क्राईब नसेल केला तरी इंस्टाग्रामवर तुम्हाला समजेल.
हा पण युट्यूबला सबस्क्राईब करा, कारण त्यावर व्हिडिओ मेन येणार आहे.
येस, सपोर्ट करा गाईस.
गाईज काहीतरी नवीन चालू करतोय, मित्रा मित्रांमध्येच नवीन चालू करतोय.
आद्या येस
बाकी सोलो लोकांनी खूप केलंय त्यातलं, पण मित्रा मित्र माझ्या मते तरी करणारे आम्ही पहिलेच असतो.
येस पहिल्याच असणार. आणि इन्व्हेस्टमेंट पण आहे आमची तशी त्याच्यात.
हो, इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे त्यात.
फक्त आम्ही जी वस्तू होतं ती अजून भेटलेली नाही, चांगली भेटायला पाहिजे बस एवढंच.
हा दिवस बस, कॉन्टेंटच कॉन्टेंट, मग काम धंदा सोडू आम्ही.
आमचा हेतूच तो आहे हे युट्यूबचा, आणि आम्हाला जॉब सोडायचा आहे.
हा
फक्त आमच्या कंपनीपर्यंत जाऊ नका.
कंटाळलेला आहे जॉबला, कंटाळलेला काय.
पण हे जर सक्सेसफुल झालं तर आम्ही
हा
सोड सोडणार का?
मम्मी म्हणत पाहते की घराची.
खरं आहे ना, मग घरातल्यांना पण आम्ही सांगू. मग सक्सेसफुल झाल्यानंतर, हे जर झालं सक्सेसफुल युट्यूबचं.
तो नाही काय ट्रिगर्ड इंसान बोललेला नाही काय, अरे एक लाख सर अगर सबस्क्राइबर हो गए, तसं आहे आमचं.
हा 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 तसं आहे.
अगर जितना अभी हम कमा रहे हैं उतना भी यूट्यूब से पैसा मिलने लगा तो हम जॉब दूसरे दिन छोड़ देंगे, ऐसा हमने घर वालों को पता करा.
तर हम जॉब छोड़ दे, छोड़ दे,
पर तब तक हम जॉब करेंगे. ए, पोटा पाण्याचा बघा.
कमाना भी पड़ा पड़ेगा ना भाई, वो सब ये फिरने का ये सब है, पैसा बिसा हा, मग आहेत ना, ते भरायला पाहिजेत ना आम्हाला.
हा, पोटा पाण्याचा बघायला लागतं ना. हे हप्ते बिप्ते हे गाड्या घेतल्या ते हप्ते बिप्ते आहेत ना, ते जरा ते करायला लागतं. हा, पेट्रोल जाऊन खर्च येतो.
<laughs> पेट्रोलचा पण खर्च येतो. हा, हे काय टाकत नाही मागची.
नाही.
नाही नाही नाही, आज वडापाव आहे ना, भावान स्पॉन्सरशिप केला.
भाई काय वडापाव भाई ने दिया है, भाई ने हजार का पेट्रोल डाला है.
येस. हा साला हे नाही, हा ठीक आहे चल, पण भावान वडापाव दिलेला आहे, खाल्लेला पण आहे आणि पचला पण.
हा. झाला ढेकर पण आला.
क्लायमेट बेकार आहे. आपण ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सीन पण बघा.
अशाच एकदम अशा खतरनाक खतरनाक व्लॉग बनवतो आम्ही ना, त्यामुळे आपण आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
हा, सबस्क्राईब करा. चला बाय.
चला भेटू अशा चांगल्या चांगल्या व्लॉग मध्ये, कारण आता आम्हाला भीती वाटते म्हणून आम्ही जरा चला तर पटापट घरात जातो.
आणि आम्ही चाललो आता पटापट घरी. चला बाय.
बाय.